या मागच्या महिन्यापासून एकवीस बावीस तारखेपासून तर आजपर्यंत सतत पावसामुळे नंदुरबार जिल्ह्यातील धडगाव तालुक्यामध्ये निगदी या गावात खूप मोठ्या प्रमाणावर शेतकऱ्यांचे नुकसान झालेले दिसून येत आहे. नुकसानीमध्ये ज्वारी, उडीद, बाजरी, सोयाबीन या पिकांचे खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले दिसून येत आहे. आम्ही धडगाव तालुक्यातील निगदी हे गाव वननिवासी असून आमची जी फार्मर I D आहे ती तयार होत नाही. त्यामुळे आम्हाला जी काही पीक विमा आहे ती भरता येत नाही. त्यामुळे आमच्या शेतकऱ्यांचे फार्मर I डीसुद्धा तयार होत नाही, तर आमचे पीक विमासुद्धा भरला जात नाही. त्यामुळे शासनाला आम्ही एकच विनंती करतो की आमचे जे काही नुकसान झालेलं आहे ते पंचनामे करून, नुकसानीचे पंचनामे करून आमच्या शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणावर नुकसान भरपाई द्यावी अशी मी शासनाला विनंती करतो. आणि आमचे जे काही शेतकऱ्यांचे हातातोंडाशी आलेला घास हे अति पावसामुळे नुकसान झालेलं दिसून येत आहे बघा हे. त्यानंतर आम्ही गेल्या महिन्यात तीस दहा दोन हजार पंचवीस रोजी महा तहसीलदार साहेब धडगाव तालुक्यात येथे नुकसानीचे पंचनामे करण्यासाठी निवेदन दिले, तरी आजपर्यंत साहेबांनी तलाठी किंवा कृषी अधिकारी साहेबांनी आजपर्यंत आमच्या गावात आले नाही पंचनामे करायला. तरी आमच्या निगदी गावात दिनांक चोवीस ते एकोणतीस या तारख तारखेच्या द दरम्यान खूप मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी झालेली दिस दिस दिसून येत आहे. तरी शासनाला आमच्या शेतकऱ्यांचे तात्री शा शासनाने आमच्या शेतकऱ्यांचे खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झाले, तरी जास्तीत जास्त शेतकऱ्यांचे नुकसानीचे पंचनामे करून तातडीने दखल घ्यावी व आमच्या शेतकऱ्यांना नुकसानीचे भरपाई द्यावी अशी मी शासनाला विनंती करतो. जय आदिवासी, जय बिरसा.